sangamner पुणे हायवेवर नांदूर शिंगोटे हद्दीतील गोंदे शिवारात हॉटेल साई निलेश समोर एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळलाय. वावी पोलिसांनी या मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी सोशल मीडियावर आवाहन केलंय. ही व्यक्ती कुणाच्याही परिचयाची असेल तर वावी पोलिसांशी संपर्क साधा. संपर्कासाठी क्रमांक आहे शून्य पंचवीस एकावन्न दोनशे त्र्याऐंशी चारशे तेहतीस. सिन्नर गोंदे शिवारात एका अज्ञाताचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळल्याने अपघाताचा बनाव जरी वाटत असला तरी हा घातपाताचा संशयही स्थानिक नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे. मृतदेहामधील अज्ञात व्यक्ती कुणाच्याही परिचयाची असेल तर त्यांनी वावी पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात येत आहे. संपर्कासाठी क्रमांक पुन्हा एकदा शून्य पंचवीस एकावन्न दोनशे त्र्याऐंशी चारशे तेहतीस, अर्थात शून्य पंचवीस एकावन्न अठ्ठावीस चौतीस तेहतीस.